नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवकली सोळा क्विंटल, किमान दर चार हजार पाचशे रुपये, कमाल दर चार हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवकली एकशे सोळा क्विंटल, किमान दर तीन हजार सातशे एक रुपये, कमाल दर चार हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकली आठशे क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे रुपये, कमाल दर चार हजार सातशे तीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती धुळे आवकली सतरा क्विंटल, किमान दर दोन हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये.